नमस्कार, मी फार्मासिस्ट Sachin Bhalekar पुन्हा एकदा आपल्यासमोर आलो आहे अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन. त्याच्यावरती मी सकाळी फेसबुक लाईव्ह केलं, तो व्हिडिओ फेसबुकवरती अवेलेबल आहेच. पण माझ्या रिटेलर मित्रांसाठी आणि फार्मासिस्ट मित्रांसाठी PCD संदर्भात काही गोष्टी अलर्ट करण्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला माहिती आहे, PCD कंपन्यांचा सुळसुळाट मार्केटमध्ये झाला आहे आणि आता तर PCD company कशी काढावी आणि ते कशा पद्धतीने ऑपरेट करावे याचे कोचिंग क्लासेस पण सुरू झालेत. अनेक डॉक्टर्स कुठलाही विचार न करता स्वतः प्रॉडक्ट बनवून घ्यायला लागलेत. परंतु या सगळ्या PCD कंपन्यांचे प्रॉडक्ट जे आहेत त्यांचे जर साधारणतः 100 कंपन्या आपण जर एकत्रित केल्या आणि त्यांचे जर प्रॉडक्ट्स पाहिले तर हे प्रॉडक्ट सगळेच्या सगळे जवळपास 90 कंपन्या या हिमाचल प्रदेश, उत्तरांचल म्हणजे उत्तराखंड, हरिद्वार, बद्दी, नालागड, चंदीगड या ठिकाणच्या या कंपन्या दिसतात. आता तर असेही काही प्रकार सापडलेत की या कंपन्या तिकडे अस्तित्वातच नाही, कुठेतरी बनावट हे बनवलं जातं आणि इथे आणलं जातं. अर्थात थोडंसं मार्जिन कमवण्यासाठी आणि डॉक्टरांना आपलं कमिशन देऊन आपलं पोट भरण्यासाठी काही फार्मासिस्टच हा सगळा उद्योग करत आहेत. डॉक्टरांचं कमिशन 25%वरून 30%, 35%, 40%पर्यंत गेलं. काही डॉक्टरांनी स्वतःचे प्रॉडक्ट बनवायला सुरुवात केली आणि स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये ठेवायला सुरुवात केली. मोठे मोठे हॉस्पिटलसुद्धा इंजेक्टेबलचे लॉटच्या लॉट बनवून घेतात आणि हॉस्पिटलमध्ये ते राजरोसपणे विक्री केली जाते, याच्या किमतीसुद्धा जास्त ठेवल्या जातात. आता हे सगळं घडत असताना सरकार काय करतंय तर तिकडे उत्तराच्या हिमाचल प्रदेश या ठिकाणी जे काही FDAचे अधिकारी आहेत, FDAचे अधिकारी तिथले तिथले लोकल पैसे खातात, त्यांना लायसन्सेस देतात, यांच्यावर कोणाचंही कंट्रोल नाही. तुम्ही जर बद्दी आणि हिमाचल प्रदेश, नालागड वगैरे या परिसरामध्ये गेलात आणि तिथल्या एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीची व्हिजिट केली तर तुमच्या लक्षात येईल की अतिशय घाणेरड्या पद्धतीने ही औषधं बनवली जातात. त्यामुळे आता आपल्या रिटेलर मित्रांनी, फार्मासिस्टनी रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावी, जबाबदारी घ्यावी. अशा PCD कंपन्या जर नालागड, बद्दी, हिमाचल प्रदेश आणि गुजरातमधल्या सुद्धा काही कंपन्या ज्या आहेत त्या PCDचं थर्ड पार्टीवरती, थर्ड पार्टी किंवा PCD म्हणूयात आपण, याच्यावरती मेडिसिन बनवून देतात. इथलं मॅन्युफॅक्चरिंग असेल तर त्या ठिकाणी त्या कंपनीचे सर्टिफिकेशन्स मागवून घ्या, सर्टिफिकेट ऑफ अनालिसिस मागवून घ्या. WHO approval आहे का ते सगळ्यात महत्त्वाचं पहा, कारण जिथे WHO approval नाही तिथे कोणत्याही प्रकारची क्वालिटी सिस्टम काही मेंटेन केलं जात नाही आणि अंदाधून सगळा कारभार बेभरवसे कारभार असतो. WHO ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे निदान काही ठिकाणी काही कंट्रोल्स असतात, पण सगळ्यांकडेच नाहीत. WHO सुद्धा तशाच पद्धतीने काम करतात, बऱ्याच कंपन्या पैसे देऊन WHO घेतलेले असतात. त्यामुळे आता आपल्याला आपल्या फार्मासिस्टने याच्यावरती कंट्रोल आणणं गरजेचं आहे. आपल्या शेजारच्या डॉक्टरला सांगा फालतूचे उद्योग करू नकोस, आणि नसेल डॉक्टर ऐकत पेशंटला सांगा की हे सबस्टँडर्ड क्वालिटीचे पण डॉक्टरने लिहून दिले म्हणून मला हे द्यावं लागते तुम्हाला, कारण आता त्याशिवाय पर्याय नाही. जनतेचं आरोग्य जर टिकवायचं असेल, जनतेला जर दिलासा द्यायचा असेल तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
आणि जर तुम्ही FDAच्या एक्सेलेन नावाच्या वेबसाईटवरती जाऊन जर पाहिलं, एक्सेलेन इंडियाच्या, तर त्याच्यावरती सबस्टँडर्ड कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत आणि ते कोणत्या कोणत्या प्रकारचे सबस्टँडर्ड ड्रग बनवतात याची सगळ्याची लिस्ट त्या ठिकाणी दिलेली असते. पण थोड्याशा पैशासाठी, थोड्याशा प्रॉफिटसाठी आणि डॉक्टरचं कमिशन देण्याच्या नादामध्ये आपण मात्र जनतेच्या आरोग्याशी खेळत आहोत, जनतेच्या आयुष्याशी खेळत आहोत, एवढं लक्षात ठेवा. रिटेलरचा याच्यामध्ये जास्त रोल नसतो, कारण कंपनीचे प्रतिनिधी येतात किंवा कंपनीचा तो PCDवाला मालक येतो, तो डॉक्टरांबरोबर बसतो, डॉक्टरांना पार्ट्या देतो, गिफ्ट देतो, फॉरेन टूर देतो, कुठे कुठे पैसे दिले जातात, कॅश दिली जाते 30%, 40% अमाऊंट आणि या बदल्यामध्ये डॉक्टर ते प्रिस्क्रिप्शन लिहितात आणि ते फार्मासिस्टला ठेवावेच लागतात, कारण आपल्याकडे सबस्टिट्यूटचा कायदा नाही, सबस्टिट्यूट आपण देऊ शकत नाही, त्यामुळे आपल्याला ते ठेवावंच लागतं. रिटेलरचा याच्यामध्ये जास्त रोल जरी नसला तरीही आता रिटेलरने जागा होणं गरजेचं आहे. रिटेलरने, केमिस्टने, फार्मासिस्टने याच्यावरती प्रश्न विचारणं गरजेचं आहे, कारण हे फील्ड आपलं आहे. अनेक ठिकाणी डॉक्टर स्वतः आता डिप्लोमा घेतात आणि स्वतःचे मेडिसिन विकायला चालू करतात. अनेक डॉक्टरांनी स्वतःच्या PCD कंपन्या काढल्या, थर्ड पार्टीवरती मेडिसिन लॉटमध्ये बनवून घेतले जातं, गोडाऊनच्या गोडाऊन भरून ठेवले जातात. अर्थात याला सर्वस्वी जबाबदार हे महाराष्ट्र FDA सुद्धा आहे. डॉक्टर जर स्टॉक ठेवत असेल तर महाराष्ट्र FDAने कारवाई करणं गरजेचं आहे. नुसतंच आमच्या अखत्यारीत नाही, अमुक नाही, तर मग ड्रग हा सब्जेक्ट तुमच्या अखत्यारीमध्ये. आम्ही इथे एक बिल नाही फाडलं तर तुम्ही लगेच थयथयाट करत येता, 5-5, 10-10 हजार, 50-50 हजार मागता, लायसन्स सरेंडर करण्याची, सस्पेंड करण्याची धमकी देता, स्टॉप सेलचे लगेच ऑर्डर्स काढता आणि तिकडे मात्र डॉक्टर भरमसाठ विकतायत, भरमसाठ आणून ठेवतायत, तिथे मात्र तुमचं लक्ष नाही. जिथे ड्रग तिथे फार्मासिस्ट आणि जिथे फार्मासिस्ट तिथे ड्रग इन्स्पेक्टर, असं हे समीकरण आहे. ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्ट्समध्ये तुम्हाला रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली FDAला ती ड्रग कंट्रोलची, पण तुम्ही काहीही त्यातलं काम करत नाही आणि याला रिस्पॉन्सिबल फक्त FDA आहे. FDA करत नाही, पण मग आता फार्मासिस्टने काय गप बसायचं का? नाही. तर आपण आपल्या पद्धतीने याच्यावरती कार्यवाही करणं गरजेचं आहे, जनतेला जागृत करणं गरजेचं आहे. याच्यावरती मी लवकरच सविस्तर बोलेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.